जय हिंद, जय संविधान. मी महेश शिवदास, सामाजिक कार्यकर्ते, माहिती अधिकार कार्यकर्ते आणि दलित मित्र. नगरपालिकेच्या निवडणुका आता काहीच क्षणाचा अवधी राहिलेला आहे मतदानासाठी, परंतु आमच्या प्रभाग क्रमांक 5 येथील मी रहिवासी आहे. प्रभाग क्रमांक 5 मधून सध्याचे उमेदवार विजय देसाई यांनी जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे. बराच त्यांच्या भाषणातून त्यांनी सांगितलेलं आहे की यांनी प्रभागात बऱ्याच ठिकाणी योजना मंजूर करून रस्ते केलेले आहेत. असंच एक काम त्यांनी केलं होतं, नेताजी सुभाषचंद्र चौक ते जुना RTO चौक या दरम्यानच्या रोडचं. ह्या रोडच्या कामाबद्दल मी सन 2024ला चौथ्या महिन्यातच एक तक्रारी अर्ज केला होता की कोणतीही वर्क ऑर्डर नसताना या ठिकाणचे इलेक्ट्रिकल पोलचे शिफ्टिंगचं काम करण्यात आलेलं आहे व या संबंधित मी कागदपत्र माहिती अधिकारांतर्गत मागितली होती. त्यावेळेस त्यांनी मला कॉल केला. त्यावेळेस मला विचारलं की तुम्ही कशासाठी ही सगळं मागवलेलं आहे, ह्या निविदा वगैरे कशा, तुम्ही काय काम केलेलं आहे, ह्या कामाचा ठेकेदारच मी आहे, संबंधित कामाचे पैसे माझ्याच खात्यात येणार आहेत. एकीकडे नगरपालिकेच्या अटी व शर्ती ह्या नगरपालिकेने दिलेल्या आहेत की संबंधित उमेदवार हा नगरपालिकेचा ठेकेदार नसावा. आता हे जाहीररित्या कबूल करतात की हेच ठेकेदार आहेत. दुसऱ्या एक 4 दिवसापूर्वीच आपले सातारचे ज्येष्ठ पत्रकार तुषार भद्रे साहेब यांना सुद्धा त्यांनी बाईट दिलेली आहे. त्यात त्यांनी तर डळडळीत सांगितलंय की एवढी एवढी कामं झाली, नेताजी सुभाषचंद्र बोस चौक, तिथे जुना RTO चौक, मोना स्कूलचा रोड, असे बरेच असंख्य कामं त्यांनी सांगितली. परंतु त्यात सांगितले मी ठेकेदार नाही बरं का, पण माझे भाऊ ते स्वतः ठेकेदार आहेत, मी कुठला ठेकेदारी व्यवसाय करत नाही. तरी संबंधित ठेकेदार ह्या राजकारणाचा अस्सलकीत नियम, खोटं बोला पण रेटून बोला या तत्वाचा अवलंब करत आहेत. त्यामुळं उद्याच्याला हे उमेदवार जर निवडून आले तर खोटेपणाचाच सगळीकडे हा हाहाकार माजणार आहे. त्यामुळे फार विचार करणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट की हा उमेदवार हा अस्सलकी ठेकेदार आहे हे त्याच्या वागणुकीवरनं बऱ्याच ठिकाणी त्यानं जाहीररित्या कबुली दिलेली आहे. मागच्याही एक महिन्यापूर्वी लक्ष्मी टेकडी या ठिकाणी जुने समाज कल्याण ऑफिस या ठिकाणी काही नगरपालिकेच्या गटर पाईपलाईनचं काम चालू होतं. त्या ठिकाणी सुद्धा मी बेकायदेशीर काम आहे आणि त्या ठिकाणी काही मद्यधुंद कामगार रस्त्यावर दारूच्या बाटल्या ठेवून अश्लीलता महिलांच्या बाबतीत करत होते, अश्लील टिप्पणी करत होते, त्याबाबत मी हरकत घेतली होती. त्या ठिकाणी सुद्धा हा नगरसेवक समाजसेवक तिथं पोहोचला. मला त्यानं तिथं ह्यांना आगळी केली की ह्यांना मला काही करू नका, ह्यांना सोडून द्या. म्हणजे हा समाजाप्रती किती आहे. उद्या ज्या नगरसेवकाला महिलांच्या प्रती आदर नाही ह्याला निवडून दिल्यावर उद्या गुंडशाही प्रस्थापित होणार आहे. आणि यासाठी मी संबंधित कॉल आणि संबंधित त्यांचे काही पुरावे या बाईटसोबत जोडत आहे. तरी सर्वांनी व्यवस्थित विचार करावा. आपले मत अनमोल बहुमोल आहे, अनमोल आहे. तरी सगळ्यांनी विचारपूर्वक निर्णय घ्यावा. आपल्या प्रभागाचा विषय आहे, आपल्या प्रभागामध्ये गुंडागर्दी नको आहे, गुंडागर्दी भोगलेली आहे आपण, प्रभागाचा विकास होणं गरजेचं आहे काय, आणि योग्य तो निर्णय घेऊन मतदान करावे. जय हिंद, जय संविधान.
हां, कोण बोलतो?
देसाई बोलतो, विजय देसाई.
बोला की.
काय तुम्हाला माहिती पाहिजे त्या रस्त्याची? शिंदे साहेबांचा फोन आला होता, तुम्ही शिवदासांशी बोलून घ्या. तो रस्ता माझ्याकडे आहे, शिवेंद्र बाबांनी मंजूर केला आहे. काय माहिती पाहिजे तुम्हाला त्याची?
मला मी माहिती नगरपालिकेला मागितली हो.
हो, नगरपालिकेला पण कॉन्ट्रॅक्टर मी म्हणून मी तुम्हाला विचारतो काय माहिती पाहिजे?
मला काय ते शिफ्टिंग पोलचं काही पाहिजे वर्क ऑर्डर. काय
वर्क ऑर्डर ते वार्षिक दरात आहे टेंडर.
वार्षिक दरात म्हणून तर मागतो ना मनोज शेंडेंकडे.
हां
मनोज शेंडेंचे दर मंजूर आहेत ना वार्षिक.
हो, मग तेच करतोय आपण.
हां हो बरोबर की, मग तेच मागितले, वेगळं काय मागितले?
हां म्हणून म्हटलं काय अडचण काय हां
आणि 48 तासात द्या म्हणलं मला त्यांना, 48 तासात द्या म्हणलेलं माहिती मी त्यांना.
48 तास आपण आता वार्षिक दरातला सांगितलं की तुम्हाला, अजून काय
मग ते देतील की लेखी देऊ दे की मला त्यांनी.
पाहिजे?
वर्क ऑर्डर काढली आहे नाही त्या कामाची काय काय परत रोडच्या हे जे निविदा प्रक्रिया ती द्या म्हणलं.
हां हां, वर्क ऑर्डर काढलेली. हां, काय रोडचं आहे?
रोडची रोडची वर्क ऑर्डर निविदा प्रक्रिया, टेंडर प्रक्रिया राबवलेली त्याची त्या दोन माहिती मागवल्यात मी.
हां, मग म्हणजे रोडची जर प्रक्रिया राबली नाही असं तुमचं मत आहे का?
नाही नाही, मग रोडचं काम चालूच आहे की तुमचं, ते दिसतंयच की.
हां हां, मग
हां नाही, त्याची टेंडर प्रक्रिया मागवतोय मी त्याची.
ती ऑनलाईनला तुम्ही गेला का नाही का त्याला दिसतंय की चेक करा तुमच्या ह्याच्यावरनं नेटला जावा आणि टेंडरला चेक करा की.
हां हां, नाही ती देणार की माहिती मला, त्यांनी डॉक्युमेंटरी देऊ दे की मला.
हां,
काय त्यांना बी त्याचा त्रास नको पडायला होय. काय शिफ्टिंग पोलची त्याची माहिती द्या म्हणून म्हटलं मी, असा विषय.
त्रास पडू की. हां, मग त्याला 48 तासात द्यायला लागते का?
जे आता उपोषणाला बसणारे मला जीविताशी निगडीत आलं ना, कायदा आहे तसा माहिती अधिकारमध्ये.
जीवित काय काय काय
उपोषणाशी निगडीत जर असेल, जीविताशी आणि स्वातंत्र्याशी निगडीत जर असेल तर ती माहिती 48
हां, म्हणजे जीवितास धोका आहे
जीविताशी हो, जीवित अहो उपोषण केलं आता ऐका की आंदोलनाला काय त्याच्यात
म्हणजे तो काय म्हणजे हां, उपोषण कशावर करणार, कुठल्या बेसवर? म्हणजे काय बेकायदेशीर हे रस्ते क्वालिटी नाही म्हणून
आता काय ते मी म्हटलं कुठं तसं म्हटलंच नाही मी.
मग
निविदा प्रक्रिया झालेली आहे का व्यवस्थित? शिफ्टिंग पोलची प्रक्रिया व्यवस्थित झालेली आहे का?
का निविदा, त्या निविदा शिवदास एवढ्या मोठ्या पेपरला, 4 पेपरला सगळीकडे आलं आणि तुम्ही म्हणताय निविदाला ही
अहो ते आता बघू की कागद काय देतात बघू की, त्याच्यावर ठरवणार मी करायचं नाही करायचं. आता शिफ्टिंग पोलचं तुमचे ते वायरी बी गेल्यात त्याच्यावरनं, कनेक्शन बी दिलेत, हे मला म्हणले अजून शिफ्टच केले नाहीत.
कसली कसले कनेक्शन?
तर नवीन पोल टाकल्यावरती वायरी जोडत नाही MSCB जुने काढून. आता पहिले पोल तुमच्या रस्त्यात आले ना, रस्त्याच्या कामात अडथळा झाला तुम्हाला, बरोबर आहे का?
हां हां हां, अडथळा झाला म्हणून आम्ही ऐका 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 आता 2 मिनिट.
मग तुम्ही शिफ्ट केले पोल शिफ्ट. हां
आम्ही ती शेवटी करून का घेतलं, त्याला ना पैसे ना पैसे, पण आपलं काम थांबलंय. ही सार्वजनिक रस्ता लवकर होणं गरजेचं आहे, महाराजांनी सांगितलं म्हणून हे आम्ही ते काम करतोय.
बर,
उलट शेंडेगण बिल कधी मिळेल आम्हाला 2 वर्ष, अजून 2 काम आहे ती खालची आहे का कोण 2 मिनिट ऐका हो, पैसे मलाच मिळणार.
ते बिल शेंड्यालाच मिळणार ना, हां
मी काम केलंय म्हणलं उद्या त्याच्या नावावर निघणार की चेक, पण त्याला मिळणार कधी?
हा ना, तीच म्हणतोय मी, त्यालाच मिळणार ना शेंडेला.
पण तुमच्याकडे कोण आहे का एखादा, त्याला पण देतो अख्ख्या रस्त्यात शिफ्टिंग आहे का कॉन्ट्रॅक्टर?
ना ना, आम्हाला काय
करत असला तर देतो ना ती. नाही नाही गरजेचं आहे बरं का.
मी तुमच्या अध्यक्ष लक्षात आलं नाही. मी काय म्हटलं की पोलचे पैसे ऐका.
अहो तसं नाही शिवदास, तुम्ही माझे मतदार आहे म्हणून सांगतोय. तुम्ही जर कोण करत असलं का नाही तर आपलं मोना स्कूल आहे का नाही त्या रस्त्याचं शिफ्टिंग करायचं, मग जरा असलं तर ते करून टाका.
हां हां,
जो बिल निघेल ते तुम्हाला देतो.
मी ते म्हणत नाही साहेब हो, आमचे आणि ते शेंडेंचे काय विषय असते त्याला आम्हाला वर्क ऑर्डर नाही असं आम्हाला कळली माहिती.
हां, मग तुमचं शेंडेच आहे वे. बर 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 ठीक आहे.
हां काय असं आहे म्हणून मी ते माहिती
ते मला सांगते ते तुम्हाला बोला म्हणून म्हणलं मला शिवदासांचं काय.
नाही ना, मी त्यांना म्हणतो की शेंडेंना बोला ना तुम्ही.
हां
शेंडेंचं काम आहे, मला दाखवा ना. वर्क वार्षिक रेट मंजूर आहेत ना त्यांचे, मला द्या ना ते रे. हे सगळं वर्क ऑर्डर दाखवा. वर्क ऑर्डरची कशी काय पोल शिफ्ट केले म्हटलं, काय असा विषय आहे ते सगळा.
काय आपल्या एका आपल्या प्रभागात एखादी गोष्ट चांगली होत असतात उलटी आपण सहकार्य करायचं.
ना त्याला आम्ही नाही म्हणतच नाही हो.
हां, एक लक्षात घ्या, आज आपल्या प्रभागात एवढा चांगला रस्ता, कॉन्क्रीट रस्ता होतोय, तुम्ही बी ह्याच प्रभागात आहे 5 नंबरमध्ये.
हाय बरोबर आहे की आता भेटले की भाऊन आपण बरोबर.
हां, मग तेच म्हणतोय म्हणून म्हणलं.
काय भाऊ मोहितेनं आपण बसलोय की
हा, मग तेच म्हणून म्हणलं याला काय चांगल्या गोष्टीला उलटा आपण ही केलं पाहिजे आपल्या एरियात.
काय
आणि खरोखर जर लाईटचं काम शेंडे करत नाही म्हणून आम्ही केलंय, जर कोण असला तर अजून 2 रस्ते.
त्यांना सांगा शिंदेला. मग शेंडेला परत काम द्यावं का? वार्षिक
हा, ही मुद्दा तुमचा.
रेट मंजूर करावेत का?
आता ते म्हणजे तो विषय नाही, माझा म्हणण्याचा उद्देश काय, नाही शेंडेचा बी दोष नाही.
आणि आमचा ते विषय आहे ना.
शेंडे काय म्हणतोय, त्याला पैसे नाहीत, पण आता पैसे नाहीत म्हणून काम थांबवून चालणार आहे का?
काय मग तेच म्हणतोय, आमच्यासारख्या जर दलित लोकांना काय कामात टेंडर दिलं तर काय फरक पडतोय नगरपालिकेला?
मग मग असं तुम्ही सांगा की शिवना की तुम्हाला एखादं काम पाहिजे, मला सांगितलं तर मी येतो की तुमच्याबरोबर एखादं काम द्या म्हणून सांगतो साहेबाला.
न बोलणार की, पण कधी आपण त्याच्यासाठी माझ्या हातात काय, ऐका की अध्यक्ष, नाही नाही, आमच्या हातात काय कागद नको होय. वार्षिक ते रेट मंजूर केले म्हणजे त्यांनाच मिळालं काय?
नाही हे
ते करत नाहीत का? मग विकास थांबवायचा काय? म्हणून तर ते ऑर्डर मला पाहिजेत ना बोलायला.
ठीक आहे, चालते चालते, माझा विषय नाही ना काय.
असा विषय आहे. नाही नाही, तुमचं म्हणजे ते ह्याचं बाकी काय नाही. त्या कामात आम्हाला कळते कामात अडथळा ही झाला म्हणून.
हां चालतं,
काय ठीक आहे, ओके.
चाल, ठीक आहे, ओके.